तेरा वर्षांची परंपरा, एक मधुर संगीतमय दिवाळी पहाट. झगमगणाऱ्या दिव्यांच्या या पहाटे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक तुकाराम म्हात्रे, माजी नगरसेवक. शुभेच्छुक उषाताई म्हात्रे, माजी नगराध्यक्ष, कुळगाव बदलापूर नगर परिषद.
नमस्कार बदलापूरकर, मी आपला लाडका तुकाराम म्हात्रे. येत्या दिवाळीनिमित्त सर्व बदलापूरकरांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्याला सुगंधमय जावो, एकदम जिव्हाळ्याची जावो, आनंदाची जावो, आरोग्यमय जावो आणि आपल्या परिवारात एक चांगली समृद्धी येवो. मित्रांनो, येत्या वीस तारखेला सोमवारी नरक चतुर्थीच्या दिवशी दिवाळी पहाट हा कार्यक्रम गेल्या तेरा वर्षापासून मी बदलापूरमध्ये आयोजित करत आहे. राहुल प्रस्तुती कलर्स मराठीचे सर्व कलाकार, सिंगर्स त्या ठिकाणी येणार आहेत. तर आपण पण बदलापूरला वडवली नाका, फातिमा स्कूल या ठिकाणी आपण सर्वांनी पहाटे पाच वाजल्यापासून दीपरोषणाई होणार आहे. त्यानंतर गणपती मंदिरात महाआरती होणार आहे. त्यानंतर फटाक्याची आतिषबाजी होणार आहे आणि संगीतमय गाणी, मधुरमय गाणी, सकाळचे पहाटेचे जे गाणी असतात ते अतिशय सुंदर अशा पद्धतीने दरवर्षी आम्ही आयोजित करतोय. जे लोक पारंपरिक वेशभूषात येतात त्यांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही गिफ्ट देणार आहोत. तरी आपण सर्वांनी त्या ठिकाणी फॅमिली परिवारासहित या, मित्रा मैत्रिणींसोबत या आणि ही दिवाळी आपण एकत्र एन्जॉय करूया. त्या ठिकाणी तुम्हाला एक फोटो फ्रेम सुद्धा दिली जाईल. त्या ठिकाणी सकाळच्या स्नॅक्सचा सुद्धा बंदोबस्त केलेला आहे, नाश्त्याचा बंदोबस्त केलेला आहे, चहा कॉफीचा बंदोबस्त केलेला आहे. दीपरोषणाई होणारे अतिशय उत्साहाने लोक येत आहेत, तेव्हा आपण पण या. मी आपली वाट पाहतो. नमस्कार.